Madha Lok Sabha मतदारसंघात एक नवीन ट्विस्ट आला असून यामुळे महाविकास आघाडीचं गणित बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एका बाजूला शरद पवार यांच्याकडून अजून माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चित झाला नसताना ओबीसी आंदोलनातील नेते आणि मोहोळचे माजी नगराध्यक्ष Ramesh Baraskar यांना वंचितनं उमेदवारी घोषित केल्यानं महाविकास आघाडीच्या अडचणी वाढणार आहेत. Ramesh Baraskar हे ओबीसी नेते म्हणून जिल्ह्यात परिचित असून त्यांच्या उमेदवारीमुळे वंचितच्या मतांसोबत धनगर आणि ओबीसी मतांचा मोठा फटका बारसकर यांच्या पाठीशी जाण्याची शक्यता आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काही दिवसांपूर्वी बारसकर यांनी प्रकाश आंबेडकर आणि राज्यातील सर्व ओबीसी नेत्यांना घेऊन माढा इथं विराट ओबीसी एल्गार मेळावा घेत आपली ताकद दाखवून दिली होती. यामुळेच प्रकाश आंबेडकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून थेट बारसकर यांची उमेदवारी घोषित करत महाविकास आघाडीला अडचणीत आणलंय. आपण अजूनही महाविकास आघाडी सोडली नाही अशी वक्तव्य करणारे प्रकाश आंबेडकर एका पाठोपाठ एक उमेदवारांच्या नावांची घोषणा करू लागल्यानं महाविकास आघाडीच्या अडचणी वाढणार आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्या मागे मोठा मतांचा गठ्ठा असून गेल्यावेळी ऐनवेळी ॲडव्होकेट विजय मोरे यांना उमेदवारी देऊन त्यांना एक्कावन्न हजार पाचशे बत्तीस मतं मिळाली होती. यावेळी जाहीर झालेले उमेदवार हे ओबीसी चळवळीतले नेते असल्यानं सर्व लहान मोठ्या जाती आणि संघटनांमध्ये बारसकर यांचा थेट संबंध आहे. माढा लोकसभा मतदारसंघात अडोतीस टक्के धनगर समाज असून एकोणीस टक्के ओबीसी समाज आहे. यांचं नेमकं गणित घालण्याचा प्रयत्न आंबेडकर यांनी केला असून त्यांचं गणित व्यवस्थित कामाला आलं तर माढा लोकसभा मतदारसंघात विजय मिळू शकतो. यामुळेच शरद पवार हे वारंवार माढा लोकसभा मतदारसंघातून धनगर उमेदवार देण्याचे संकेत देत आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतल्यानं त्यांना याचा फायद्यापेक्षा तोटा होईल अशी भाजपाची गणितं आहेत. एकंदर वंचितच्या ओबीसी उमेदवारीनं महाविकास आघाडीची गणितं बिघडणार असं चित्र दिसून येत आहे. Ramesh Baraskar यांच्या उमेदवारीनंतर धनगर आणि ओबीसी मतांचा मोठा फटका कुणाच्या मागे जातो यावर भाजप आणि महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. मात्र दोन हजार एकोणीस प्रमाणे दोन हजार चोवीस मध्येही माढा लोकसभा मतदारसंघात वंचित महाविकास आघाडीचं गणित बिघडवणार असं चित्र आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.